आणि संदीप, या वृत्तमालिकेतल्या घडामोडी जाणून घेत असताना आपण सुरुवात करतोय या संदर्भातल्या एका ब्रेकिंग न्यूजने.
अगदी
नाशिक जिल्ह्यातील सर्वच म्हणजे पंधरा प्रमुख आणि चार उप बाजार समित्यांमध्ये आपण जर लक्षात घेतलं तर लिलाव जे आहेत ते बंद आहेत. केंद्र सरकारनं कांदा साठवणुकीवर मर्यादा निर्बंध आणलेले आहेत आणि त्याचा विरोध म्हणून व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी न करण्याचा निर्णय घेतला आहे. व्यापारी आणि किरकोळ विक्रेते दोघांनाही ही मर्यादा पाळणं शक्य नाही अशी भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे आणि यामुळे कांद्याची सर्व प्रकारची वाहतूकही ठप्प आहे. आता एक क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. नाशिक जिल्ह्यातील सर्वच म्हणजेच प्रमुख चार उपबाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव बंद आहेत. केंद्र सरकारनं कांदा साठवणुकीवर निर्बंध आणलेले आहेत आणि त्याचा विरोध म्हणून व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी न करण्याचा निर्णय घेतला आहे
अगदी व्यापारी आणि किरकोळ विक्रेते दोघांनाही मर्यादा पाळणं शक्य नाहीये अशी भूमिका व्यापाऱ्यांनी घेतली आहे. त्यामुळे कांद्याची सर्व प्रकारची वाहतूक सुद्धा ठप्प झाली आहे. नाशिकमधली महत्त्वाची बातमी आहे, केंद्र सरकारचा निर्णय झाला आणि त्यानंतर तत्काळ याचे पडसाद विशाल नाशिकमध्ये उमटल्याचं आपल्याला बघायला मिळालं. कारण नाशिकमध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर कांद्याचं उत्पादन घेतलं जातं तसंच व्यापारी असतील, किरकोळ व्यापारी असतील यांची सुद्धा संख्या नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे.
आणि त्यामुळे अर्थातच या साठवणुकीवर मर्यादा घातल्यामुळे त्याचा नाराजीचा सूर जो आहे तो लिलाव बंद पाडण्यामध्ये दिसतोय. त्याचा एक परिणाम, त्याची एक रिॲक्शन आल्याचं आपण पाहतोय.
अगदी केंद्र सरकारच्या कांदा साठवणुकीवर मर्यादा घालण्याच्या निर्णयाला कांदा उत्पादक आणि व्यापाऱ्यांनी कडाडून विरोध केलाय. व्यापारी आणि किरकोळ विक्रेता या दोघांनाही कांदा साठवणूक मर्यादा पाळणं अशक्य असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि त्या सगळ्यामध्ये लासलगाव, पिंपळगाव, त्याचबरोबर मनमाड, उमराणा या प्रमुख बाजार समित्यांसह जिल्ह्यातील एकोणीस सर्वच्या सर्व म्हणजे एकोणीस बाजार समितीमध्ये कांदा लिलाव बेमुदत बंद करण्यात आले आहेत. नेहमी गजबजलेल्या या बाजार समित्या आज मात्र ओस पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि जर व्यापारी विशाल नसतील तर शेतकरी कांदा घेऊन येणार कसे आणि लिलाव होणार कसे, हाही तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेतकरी आंदोलन व्यापाऱ्यांनी पुकारलेलं असलं तरी सुद्धा शेतकरी या ठिकाणी अडचणीत आलाय.
शेतकरी अडचणीत आलेला आहे. बरं, त्यात गेल्या काही कालावधीमध्ये जर आपण बघितलं, निर्यात बंदीचा मुद्दा असेल आणि या निर्यात बंदीच्या या सगळ्या प्रकरणामध्ये शेतकऱ्यांचा कांदा जो होतो तो जसा जैसे थे पडलेला आहे.
हम्म बरोबर
काही ठिकाणी पाऊस पडला, भरपूर पाऊस पडला म्हणून चाळीतला कांदा जो तो खराब झाला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
बरोबर हम्म
आणि हगदा
अक्षरशः सडू सडून गेलेला आहे चाळीतला कांदा. आणि या सगळ्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी.
कांद्यावरून सुरू झालेलं काहूर काही संपायला तयार नाही. नाशिकच्या बाजार समितीमध्ये आपण आहोत. नाशिक जिल्ह्यातल्या एकोणावीस पंधरा प्रमुख आणि चार उपबाजार समिती आज कांदा लिलाव पूर्णपणे बंद आहे. बघतोय आपण या बाजार समितीमध्ये काय परिस्थिती आहे. शिल्लक असलेला लसूण, त्या लसणाचा साठा किंवा बटाटे आपल्याला दिसत आहेत. काही प्रमाणामध्ये कांदा असलेला जो आपल्याला शिल्लक दिसतोय. काही ठिकाणी शेतकऱ्यांची तर ही परिस्थिती आहे की लिलाव बंद आहे, यामुळे आहे त्या पोत्यांवर बसले. खरं तर या जागी प्रचंड मोठी वर्दळ रोज असते, प्रचंड मोठ्या संख्येनं इथे कांदा येत असतो, लिलाव सुद्धा सुरू असतात, खूप मोठी लगबग असते. पण आज इथे शेतकरी नाही, व्यापारी आणि आडते सुद्धा तुरळक दिसत आहे की कांदा लिलाव आज तुम्ही बंद केले. फक्त आजच बंद का अघोषित बंद?
असं आहे, आज जर गव्हर्नमेंटने जे आम्हाला लिमिट दिलं आहे का पंचवीस टनाचं आणि किरकोळ व्यापाऱ्यासाठी दोन टनाचं, तर आम्हाला कमीत कमी जर बाहेर गाडी भरायची तर इतर राज्यामध्ये तर तीस टनाच्या पुढे गाडी भरायला लागते. पंचवीस टनाचं लिमिट आहे. आज आम्ही जर पालघर, डहाणू किंवा या लोकल जरी सिटीमध्ये माल पाठवायचा ठरला तर दहा टन माल पाठवावा लागतो आणि तिथं दोन टनाचं लिमिट दिलेलं आहे, तर मग माल घेऊन आम्ही करणार काय? आणि
पण पण दसऱ्याचा दुसरा दिवस म्हणजे कर, खरं तर करला मार्केट बंदच असतं, त्याचा हा फायदा घेतला जातोय का?
नाही, तसं काही नाही, कारण आम्ही जे कारण करणार आहे इतर याच्या सिटीमधल्यापेक्षा नाशिक जिल्ह्यामधले सर्व मार्केट जोपर्यंत व्यापाऱ्याच्या चाळ्यावरती माल आहे तो तो माल बाजारामध्ये खरेदी करणार नाही, तर व्यापारी बाजाराच्या लिलावामध्ये सहभागी होणार नाही आहेत.
तोपर्यंत सहभागी होणार नाही. पण चाळीत असलेला कांदा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर खराब झालेला आहे. जर ओल असलेला कांदा बाजारात येत नाहीये, जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या मर्यादा घातल्या घातल्या आहे, काय शेतकरी तुम्ही करणार?
शेतकऱ्याकडे आमच्याकडे एक दहा पाच टक्के कांदा शिल्लक आहे खरं सांगायचं तर. इतर कांदा जो शिल्लक असेल तो सगळा व्यापाऱ्याकडे त्याच्या खळ्यावर काही कांदा शिल्लक असेल. आमचा आता त्यांच्याकडे माल शिल्लक असल्यामुळं ते पण मार्केटला येत नाही. मार्केटला ते आले नाही म्हणजे आमचे लिलाव होणार नाही आहे. तो बा जो कांदा आमच्याकडे शिल्लक आहे तो बेभाव जाईल. समजा त्यांनी घेतला नाही तर तो खळ्यावर खराब होईल.
व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बगुलचा Prashant Bagh, news eighteen Lokmat, Nashik.
Sandeep, प्रशांतनी सगळ्या व्यापाऱ्यांशी संवाद साधला, त्याच्याशीच पुन्हा एकदा आपण बोलूयात. नेमके याचे काय परिणाम सध्या बाजारपेठेत आपल्याला दिसून येतात, मार्केटमध्ये दिसून येतात? प्रशांत, काय माहिती आहे?
विशाल, संदीप, तुम्ही दोघंही जे इंटरॅक्शन करता आणि त्यातनं जी योग्य माहिती जाते ती सगळ्यात महत्त्वाची आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्याची खरी परवड कशा प्रकारे होत आहे. खरं तर कांदा महागलाय, ग्राहकाला कांदा सत्तर रुपये ते एकशे दहा रुपयापर्यंत मिळतोय, पण याचा खरोखर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होतोय का?
आपण बघितलं काही तांत्रिक कारणामुळे प्रशांत
बाजारपेठमध्ये सत्तर रुपये ते एकशे दहा पर्यंत, पण कांदा उत्पादक शेतकऱ्याला याचा खऱ्या अर्थानं फायदा होतोय का? तर होत नाहीये. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. आपल्या देशातल्या प्रत्येक राज्यामध्ये कांद्याचं थोड्याफार प्रमाणात उत्पादन होतं, पण सगळ्यात जास्त उत्पादन होतं महाराष्ट्रात आणि महाराष्ट्र खालोखाल मध्य प्रदेशात.
हम्म
आणि या दोन्ही राज्यांमध्ये जो पाऊस झाला, या पावसामुळे चाळीत साठवलेला कांदा जो चांगले दिवस मिळेल तो कांदा खराब झाला. जवळपास साठ लाख मेट्रिक टन कांदा हा खराब झालेला आहे. एवढं मोठं नुकसान, यामुळे उत्पादन खर्च सुद्धा निघू शकत नाही, ही आहे खरी परिस्थिती. आणि याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने इराण, इराक, इजिप्त आणि तुर्कस्तान या देशांमधनं कांदा इम्पोर्ट सुद्धा केला.
हम्म हम्म
मुंबई आणि चेन्नई बंदरामध्ये जवळपास दीडशे कंटेनर कांदा दाखल झाला आहे.
हम्म
या कांद्याचा भाव पंचेचाळीस ते पन्नास रुपये दराने बाजारात उपलब्ध जरी होणार असला तरी त्यातच केंद्र सरकारने हे जे दोन निर्णय घेतले की दोन दोन टन कांदा फक्त किरकोळ व्यापारी आणि पंचवीस टन फक्त व्यापारी, यामुळे पुन्हा एकदा हा विषय ऐरणीवर आलाय, कारण व्यापाऱ्यांनी कांदा खरेदीला थेट नकार दिलाय.
हम्म हम्म
बाजार समित्या सुरू आहे, बटाटे विक्री होत आहे, लसूणचे व्यवहार होत आहे, पण कांद्यावर अघोषित बंदी आलेली आहे. कारण एक ट्रक जो ट्रान्सपोर्टेशनसाठी पालघर, एपीएमसी वाशी, मुंबईला जरी जायचा म्हटला तरी त्याची क्षमता असते तीस टन, आणि जर पंचवीस टनच सरकारने मंजूर दिली तर पाच टनचा भुर्दंड आम्ही सोसायचा का?
हम्म हम्म अगदी
व्यापाऱ्यांची भूमिका ठाम आहे आणि याचा फटका पुन्हा एकदा बसतोय शेतकऱ्यांना. संदीप.
अगदीच, आणि या सगळ्यामध्ये शेतकरी कुठेतरी अडचणीत येताना दिसतोय. प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आपण विशाल बघितलं, एकीकडे अवकाळी पाऊस झाला, कांदा चाळीतला सडून गेला, शेतामधला कांदा सडून गेला आणि यामध्ये भाव पडणे असेल किंवा आता अशा प्रकारचा आंदोलन असेल व्यापाऱ्यांचं, या सगळ्यामुळे कुठेतरी शेतकरी अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे.
त्यामुळे पुन्हा एकदा व्यापाऱ्यांना सांगणं आहे की शेतकऱ्यांची अडवणूक नको, लिलाव तुम्ही बंद करू नका, कारण आता शेतकऱ्याच्या हाती मुळातच पैसा नाही आहे आणि जर तो खेळता पैसा जर त्याला हवा असेल, त्याच्या हातात असणं आवश्यक असेल, ते लिलाव पुन्हा एकदा सुरू होणं फार आवश्यक आहे.
अगदी
याचबद्दल
या सगळ्याबद्दल अधिक माहिती घेऊयात. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. विशाल, आपण बघतोय केंद्र सरकारनं निर्णय घेतला आणि त्यावर व्यापारी नाराज आहेत, व्यापाऱ्यांनी लिलाव बंद केलेले आहेत, मात्र कुठेतरी शेतकरी अडचणीत आल्याचं पाहायला मिळतं.
बरोबर
आणि याविषयीच बोलण्यासाठी कांदा विषयाचे अभ्यासक दीपक चव्हाण आपल्या सोबत आहेत. दीपक सर, स्वागत आहे तुमचं News18 Lokmat. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला प्रश्न असा की कांद्याचे भाव वाढण्यामागचं नेमकं कारण काय आहे सध्या?
अ, अगदीच अ, अ, योग्य प्रश्न आहे. कांद्याचा भाव वाढण्याचं प्रमुख कारण आपण अगदी सोपे करून सांगायचं तर जे कॅलेंडर वर्ष असतं म्हणजे जानेवारीपासनं डिसेंबरपर्यंत त्याच्यात तीन क्रॉप येतात. तर जानेवारीला येतं ते लेट खरीप, त्याच्यानंतर एप्रिलपासनं पुढे येतं रबी,
हम्म
दीपक चव्हाण.
मुख्य रबी. तर झालं असं आहे की हा हॅलो हा जे मुख्य मुख्य खरीपाचं जे क्रॉप आहे आपलं, तर मुख्य खरीपाचं क्रॉप हे खराब झाल्यामुळे आणि जे रब्बीतले जे उन्हाळ कांद्यातले जे शिल्लक साठे होते तर त्याच्यात फार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे आता जो आपल्या एकूण डिमांडच्या तुलनेत जो पुरवठा आहे एकूण जुना कॅरीओव्हर स्टॉक आणि नवीन मिळून, तर त्याचा सप्लाय हा अत्यंत कमी असं म्हणता येईल की आता ऑक्टोबरची समजा आपली गरज ही सोळा लाख टन असेल तर त्याच्या अगेन्स्ट निम्म्यापर्यंत सप्लाय कमी आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुद्धा.
हम्म हम्म अगदी काही तांत्रिक कारणांमुळे दीपक चव्हाण यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे, मात्र त्यांच्याकडून अजून जाणून घेणार आहोत. पण विशाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्थशास्त्राचा एक नियम आहे, म्हणजे मागणीपेक्षा जर पुरवठा कमी असेल तर भाववाढ ही अटळ आहे.
आणि त्यात हेही लक्षात घेतलं पाहिजे गेल्या काही कालावधीमध्ये संदीप की जो पाऊस झाला आणि ज्या पद्धतीने तो पाऊस झाला, म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस झाला काही ठिकाणी, म्हणून कांदा जो होता तो चाळीत होता, ज्याला आपण जुना कांदा म्हणू शकतो, आणि तो जुना कांदा जो होता तो काही प्रमाणात सडला आणि काही प्रमाणातच नाही, काही ठिकाणी तर बऱ्याच शेतकऱ्यांना तो कांदा अक्षरशः रस्त्याच्या कडेला जो जनावरांच्याही खायच्या लायकीचा नाही तो फेकून द्यावा लागला.
हम्म हम्म अगदी बरोबर. हम्म फेकून द्यावा लागला. हम्म
एवढं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि ज्यांचा बंद गोडाऊनमध्ये होता ते ते वाचू शकले त्यांचा कांदा.
बिलकुल. हम्म
अर्थात व्यापाऱ्यांनी देखील काही ठिकाणी त्याची साठवणूक केलेली होती.
अगदी म्हणजे विशाल, या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर सगळ्या बाजूनी शेतकरीच अडचणीत. एकीकडे निसर्ग कोपला, निसर्गामुळे हातचं पीक गेलं, चाळीतला कांदा सडला आणि या सगळ्यामध्ये केंद्राचा निर्णय, व्यापाऱ्यांची आंदोलनं आणि या सगळ्यात आता जर आपण बघितलं तर शेतकरी मोठ्या संकटात सापडलेला पाहायला मिळतोय.
आणि पुन्हा एकदा तेच सांगणं की लिलाव बंद पाडू नका, कारण शेतकऱ्यांच्या हाती तसाही पैसा नाहीये आणि त्याच्यामुळे जर त्यांच्या हाती चार पैसे पडावे असं वाटत असेल तर पुन्हा एकदा लिलाव सुरू झाले पाहिजे.
बिलकुल,
फार महत्वाचं आहे. म्हणजे संवादाने कुठलीही समस्या, कुठलाही विषय हा सुटू शकतो.
अगदी अगदी एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया.
हा
पहा फक्त News eighteen Lokmat. अडवणूक नको या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. विषयाला आपण बघतोय, केंद्रानं साठवणूक बंदीच्या कांद्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, व्यापाऱ्यांनी लिलाव बंद केलेत आणि या सगळ्यामध्ये अडचणीत आलाय तो शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी जो अगोदरच अडचणीत आहे.
बरोबर. आणि ह्याच कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या नेमक्या काय भावना आहेत हे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जुन्नरवरनं रायचंद शिंदे आपल्या बरोबर आहेत. रायचंद, काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं?
विशाल, आपण अशाच एका कांदा चाळीवरती आहोत. या ठिकाणी कांदा भरण्याचं काम चालू होतं मागच्या साईडला आणि या शेतकऱ्यांना आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काही दिवसापासून आता म्हणजे कालपासूनच कांद्याचं जे काही व्यापाऱ्यांनी अडवणूक केली, व्यापाऱ्यांकडे जो माल ठेवला जाणार आहे त्याला केंद्र सरकारने बंदी घातलेली आहे. तुमचा माल आता जाणार आहे का आणि नाही गेला तर काय नुकसान होणार आहे नेमकं?
जवळजवळ पन्नास टक्के नुकसान होईल आमचे, कारण एवढा कांदा खराबही झाला पा पावसामुळं आणि बरीच नुकसान होईल, म्हणजे पन्नास टक्क्याला पुढं होईल. पण सरकारने याच्यासाठी आहे ना भाव कमी करायलाच नव्हता पाहिजे, पण तो अचानक भाव कमी केल्यामुळं शेतकरी फार अडचणीत येईल.
साठवणुकीवरती बंदी घातलेली आहे व्यापाऱ्यांना, त्यामुळे तुमचा माल जाईल जाईल का आता?
नाही जाणार, नाही जाणार मला नुकसान होणार, सत्तर टक्के नुकसान होणार, सत्तर टक्के नुकसान होणार आमची ना.
काय नुकसान होईल मग? ताई, तुमचा आता हा सगळा कांदा आहे, किती गोणी कांदा साधारण आहे आणि किती दिवसानंतर हा विक्रीला जाणार होतो? पण आता सगळे बंद आहे.
शंभर गोणी आहे आणि दोन तीन दिवसात नेणार होतो विक्रीला, आणि नाही गेला तर मग नुकसानच होईल.
काय विनंती राहील तुमची या निमित्ताने सरकारकडे?
सरकारकडं नाही का बंदी उठवावी.
बंदी उठवावी अशी मागणी आहे.
हां,
आता तुम्हाला किती रेट मिळतोय साधारण? तुम्ही पूर्वी काही नेलेला आहे आणि आता किती अपेक्षित आहे तुम्हाला?
आता साठ सत्तर रुपये मिळतो रेट.
जर बंदी उठवली तर हा रेट राहील सेम?
आता
नाही.
राहील ना मग, बंदी उठवली तर राहील, शेतकऱ्याचं भलं होईल.
बंदी उठवली पाहिजे थोडक्यात या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. का तर हा जो हब आहे सगळा बटा बटाट्याचा आणि कांद्याचा, आणि याच परिसरामध्ये कांदा हा सगळा साठवलेला कांदा आहे.
हम्म हम्म
व्यापाऱ्यांच्या ज्या या ठिकाणच्या ज्या बाजारपेठ आहे या ठिकाणी सुद्धा आता व्यापाऱ्यांनी खरेदी बंद केलेली आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ही बंदी उठवली पाहिजे.
अगदी
आधीच हा सगळा शेतकरी तोट्यात गेलेला आहे आणि जर रेट वाढले नाहीत किंवा बंदी उठवली नाही तर सगळंच एकूणच या शेतकऱ्यांचं अर्थकारण कोलमडण्याची शक्यता.
हम्म अगदीच. आणि कांदा उत्पादक शेतकरी अधिकच्या संकटात जाऊ शकतो. विशाल, आपण बघितलं की कशा पद्धतीने एक साठवणूक बंदी केलेली आहे, त्यामुळे व्यापारी शेतकऱ्यांकडून कांदा घ्यायला तयार नाहीत. शेतकऱ्यांच्या चाळींमध्ये कांदा पडलेला आहे, त्यामुळे कांदा खराब होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद रायचंद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
आणि यानंतर वेळ झाली एका ब्रेकची आणि या वृत्तमालिकेतली आणखीन एक घडामोड आहे थेट नवी मुंबईतनं, जी आपण ब्रेकनंतर जाणून घेणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपण बघतो की अडवणूक नको, अर्थात व्यापाऱ्यांनी यापुढे कांद्याची साठवणूक करायची नाही त्याबद्दलचे निर्बंध जे ते घालून देण्यात आलेले आणि याचा निषेध म्हणून व्यापाऱ्यांनी सगळे लिलाव जे ते बंद पाडले.
बरोबर,
आणि याचबद्दलची वृत्तमालिका News18 लोकमतवर आपण बघतोय. आणि यातच ही महत्त्वाची घडामोड अशी नवी मुंबईतनं संदीप की अति पाऊस आणि अवकाळी पावसामुळे कांद्याचे भाव गगनाला भिडलेत. कांदा उत्पादकांसाठी महत्त्वाची असणाऱ्या नवी मुंबईतील बाजारपेठेमध्ये कांद्याची मागणी चाळीस ते पन्नास टक्क्यांनी घटली आहे. त्याचा परिणाम कांदा व्यापाऱ्यांवरती झालेला आहे.
पंचवीस ते तीस टक्के परिणाम आमच्या धंद्यावर झालेला आहे. कारण हे भाव वाढल्यानंतर आमच्या मार्केटला जी ऐंशी ते शंभर गाडी विकायची, आज ती चाळीस ते पन्नासच गाडी विकते, जास्त माल विकला जात नाही.
आपण बघितलं व्यापाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे की साठवणूक बंदी उठवावी केंद्रानं. शेतकऱ्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे, कारण व्यापाऱ्यांवर निर्बंध घातले, व्यापाऱ्यांनी लिलाव बंद केले आणि या सगळ्याचा परिणाम झाला तो शेतकऱ्यांचा कांदा उठाव होत नाहीये, शेतकरी संकटात सापडला आणि या सगळ्यामध्ये आता शेतकरी सुद्धा मागणी करतायत आणि व्यापारी सुद्धा मागणी करतायत, पण कुठेतरी व्यापाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे की शेतकऱ्यांची अडवणूक यामध्ये होणार नाही. तो अगोदरच संकटात सापडलेला शेतकरी आहे तो अधिक संकटात जाणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनीच घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे. आणि यानंतर या विशेष वृत्तमालिकेमध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.